श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या बावीस ऑक्टोबर वार बुधवार आणि या दिवशी आलेला आहे पाडवा ज्याला बलिप्रतिपदा असंही म्हटलं जातं लक्ष्मी पूजन झाल्यानंतर बलिप्रतिपदेचा हा सण दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा दिवस अतिशय शुभ शुभ मानला जातो मुहूर्तांपैकी जो अर्धा मुहूर्त असतो तर तो या बलिप्रतिपदेच्या दिवशी असतो या दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्री मोठ्या आतुरतेने वाट पाहत असते कारण या दिवशी नवळेला पाटावर बसून त्याचे ऑक्शन करण्याची परंपरा आहे आपले विवाहित जीवन उज्ज्वल व्हावे पतीला उदंड आयुष्य लाभावे पतीची प्रगती व्हावी यासाठी या दिवशी पत्नी आपल्या पतीचे ऑक्शन करत असते म्हणजेच या दिवशी पतीला ओवाळले जाते बली प्रतिपदा म्हणजेच बलीची पूजा करण्याचा हा दिवस पूजेसोबतच गोवर्धन पूजा देखील या दिवशी केली जाते बली प्रतिपदा म्हणजे पाडवा हा नव्या गोष्टीच्या उपक्रमाचा व नव्या सुरुवातीचा दिवस मानला जातो साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक अर्धा मुहूर्त असल्यामुळे या दिवशी सोनी चांदी खरेदी करण्याची सुद्धा पद्धत आहे धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात बलिप्रतिपदेच्या दिवशी आपण आपल्या पतीचे ऑक्शन करणार आहात पतीला ओवाळणार आहात तेव्हा तुम्हाला पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल पतीला प्रत्येक कामात यश मिळेल पतीच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन भरभरून प्रगती होईल पतीच्या सर्व इच्छा फक्त एका दिवसात पूर्ण होतील तर असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही एक व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा आपण दिवाळी पाडवा हा उद्या साजरा करणार आहोत संपूर्ण दिवसभर हा दिवाळी पाडवा जो आहे तर तो साजरा केला जातो परंतु पतीचे ऑक्शन करण्यासाठी एक शुभ मुहूर्तसुद्धा सांगितला जातो आणि जर कोणतीही गोष्ट शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचे फळ हे अधिक पटीने मिळत असते आणि म्हणून कोणतीही गोष्ट ही, ही शुभ मुहूर्तावरती करावी असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते जर तुम्हाला शक्य असेल तर मी तुम्हाला ही वस्तू ओवाळून टाकण्यासाठी पतीचे ऑप्शन करण्यासाठी एक शुभ मुहूर्त सांगणार आहे तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे पतीचे ऑप्शन करायचे आहे आणि जर तुम्हाला या वेळेमध्ये शुभ मुहूर्तावरती पतीचे ऑप्शन करणे शक्य झाले नाही तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पतीचे ऑप्शन करू शकता आणि ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकू शकता अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि जर तुम्ही पतीचे ऑप्शन सकाळी केले आणि तुम्ही हा व्हिडिओ लेट पाहिला तर तुम्ही तरी देखील हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी किंवा दुपारीसुद्धा करू शकता तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी अभ्यंगस्नानसुद्धा केले जाते या दिवशी पत्नी आपल्या पतीला उठणं लावून लावत असते आणि अंघोळ घालत असते त्यामुळे उद्या तुमच्या पतीला तुम्हाला आंघोळ घालायची आहे उठणं लावून तुम्हाला हे जे स्नान हे आहे तर हे घालायचे आहे यानंतर पतीला स्वच्छ कपडे परिधान करायला लावायचे आहेत शक्यतो नवीन कपडे जे आहे तर ते परिधान करायला सांगायचे आहेत यानंतर तुम्हाला सर्वप्रथम संपत्तीचे ऑप्शन करण्यापूर्वी आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावायच्या आहेत आणि आपल्या देवघरा शेजारीच तुम्हाला एक पाठ ठेवायचा आहे त्या पाटाभोवती छान अशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे पाठ ठेवताना आपल्या पतीचे तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही त्याची विशेष काळजी घ्यायची आहे दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला हा जो पाठ आहे तर हा आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे यानंतर आपण पतीचे ऑक्शन करताना जो दिवा वापरणार आहे तर तो कणकेचाच दिवा तुम्हाला बनवायचा आहे मातीचा किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा न घेता कणकेचाच दिवा तुम्हाला बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे कणकेचा दिवा तुम्ही बनवल्यानंतर साईटने जे दोन मुटके असतात आपण भाऊबीजच्या दिवशी ते मुटके जे आहे तर ते ओवाळून टाकत असतो तर ते दोन मुटके तुम्हाला कणकेचे बनवायचे आहेत आणि एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आता हे मुटके कसे बनवायचे आहे दिवा कसा कणकेचा बनवायचा आहे हे तुम्हाला स्क्रीन वरती स्क्रीनवरती दिसत असेल तर याच पद्धतीने तुम्हाला कणकेचा दिवा आणि हे दोन मुटके जे आहे तर ते बनवायचे आहेत यानंतर या, या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचे प्रतीक असते आणि या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे चुकून सुद्धा तूप या दिव्यामध्ये घालायचे नाही कारण तुपाचा जो दिवा असतो तर तो पुरुषावरून ओवाळला जात नाही आणि म्हणून तुम्हाला तेलच या दिव्यामध्ये घालायचे आहे यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे ताटामध्ये हा कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे जे दोन मोटके आहे तर ते सुद्धा तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचे आहेत यानंतर कुंकवाचा गंध तयार करायचा आहे थोड्याशा अक्षदा ज्या असतात तर त्या तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत फुले असतील तर फुलांच्या पाकळ्या किंवा फुले सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे सोबतच सोन्याची एखादी वस्तू जसे की अंगठी असेल किंवा चैन असेल तर ती सोन्याची वस्तू सुद्धा तुम्हाला ताटामध्ये ठेवायची आहे कारण सोने हे शरीराला लावणे खूप महत्वाचे असते आणि ते खूप चांगले सुद्धा असते म्हणून एखादी सोन्याची वस्तू तुम्हाला घ्यायची आहे आणि जर तुमच्याकडे अत्तर असेल तर सर्वप्रथम पतीचे ऑक्शन करण्यापूर्वी पतीच्या कपड्यांना थोडेसे हाताला तुम्हाला अत्तर लावायचे आहे बघा जेव्हा आपण देवांची पूजा करत असतो तेव्हा देवांना पूजा करण्याच्या अगोदर अत्तर जे आहे तर ते लावले जाते आणि या दिवशी पती हा देखील देवासमान असतो म्हणून त्याला सुद्धा तुम्हाला थोडेसे अत्तर असेल तर ते लावायचे आहे नसेल तर नाही लावले तरी सुद्धा चालेल यानंतर पतीच्या डोक्यावरती तुम्हाला टोपी घालायला सांगायची आहे आणि उजवा हात डोक्यावर डावा हात छातीवर अशा पद्धतीने तुम्हाला पतीला पाटावरती बसवायचे आहे आणि सर्वप्रथम पतीच्या कपड्यांवरती तुम्हाला गंध लावायचा आहे गंध लावल्यानंतर त्या गंधावरती अखंड अक्षदा ज्या असतात तर त्या तुम्हाला लावायच्या आहेत तुटलेले फुटलेले तांदूळ हे कपाळावरती चिकटवायचे नाहीयेत अखंडच तांदूळ तुम्हाला कपाळावरती त्या गंधावरती चिकटवायचे आहेत यानंतर थोड्याशा अक्षदा या पतीच्या डोक्यावरती सुद्धा टाकायच्या आहेत आणि तुम्हाला या दिव्याने ऑप्शन करायचे आहे त्या दिव्याने तुम्हाला पतीला ओवाळून घ्यायचे आहे ओवाळल्यानंतर ते ताट डायरेक्टली खाली जमिनीवरती ठेवू नका पतीच्या हातामध्ये ते ताट तुम्हाला द्यायचे आहे आणि यानंतर ताटामध्ये जे दोन मुटके आहे तर ते आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर दोन्ही हात डोक्याला लावायचे आहेत यानंतर खांद्याला लावायचे आहेत गुडघ्याला लावायचे आहेत आणि यानंतर दोन्ही मुटके आपल्या एका हातामध्ये उजव्या हातात घेऊन पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तीन वेळा तुम्हाला फिरवून घ्यायचे आहे यानंतर जी सोन्याची वस्तू असेल अंगठी असेल तर ती सुद्धा तुम्हाला तीन वेळा पतीच्या डोक्यावरून तुम्हाला फिरवून घ्यायची आहे आणि यानंतर एक महत्वाची वस्तू आहे जी आपल्याला पतीवरून ओवाळून टाकायची आहे ती म्हणजे सुपारी सुपारी घेताना न पुजलेली न पूजेमध्ये वापरलेली अशी एक अखंड चांगली सुपारी तुम्हाला घ्यायची आहे सुपारी घेताना कुठेही किडलेली किंवा खराब झालेली अशी सुपारी घ्यायची नाही चांगली एक नवीन सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि ही सुपारी आपल्याला आपल्या पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ती सुपारी तुम्हाला तीन वेळा फिरवून घ्यायची आहे म्हणजेच ओवाळून घ्यायची आहे बलीचे राज्य येऊ दे असे म्हणत तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती फिरवून घ्यायची आहे आता तुमचे हे ऑप्शन करून झाल्यानंतर तुम्हाला एक खूप महत्वाचा आणि प्रभावी उपाय करायचा आहे जो आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितला आहे या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उत्तम प्रगतीसाठी पतीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी पति-पत्नी पतीपत्नीमध्ये नाते संबंध हे चांगले राहण्यासाठी पतीपत्नीमध्ये काही वादविवाद असेल तर ते कमी होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि एक तुम्हाला ताट घ्यायचे आहे तांभण असेल तर अतिशय उत्तम तांभण नसेल तर तुम्ही साधे ताट घेतले तरी सुद्धा चालेल आणि यानंतर आपल्याला आपल्या पतीचे पाय धुवायचे आहेत आणि पाय धुतल्यानंतर जे ताटामध्ये पाणी असणार आहे तर त्या पाण्याचे दोन थेंब जे आहे तर ते तुमच्या जिभेला लावायचे आहेत आणि पतीच्या पायाला पडायचे आहे या दिवशी पतीला परमेश्वर मानून त्याची पूजा जी आहे तर ती केली जाते तर हा उपाय केल्याने पती पत्नी नाते जे आहे तर ते घट्ट होत असते आणि जेव्हा आपण पतीवरून सुपारी ओवाळून टाकत असतो तेव्हा पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते सुपारी ही समृद्धी शुभ आणि पवित्रतेचे प्रतीक मानली जाते आणि जेव्हाही आपण ओवाळून टाकतो तेव्हा पतीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात तसेच पती तुमचे ऐकू लागतो तुमच्यावरती प्रेम करू लागतो आणि दोघांच्या नात्यामध्ये भरपूर असा गोडवा जो आहे तर तो निर्माण होत असतो या दिवशी तुमचे जे काही जुने वादविवाद आहे तर ते विसरून जायचे असते आणि नव्याने सुरुवात करायची असते म्हणून पाडवा हा जो सण आहे तर हा आपण साजरा करत असतो आणि पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा हा सण पती आणि पत्नीसाठी खूप महत्वाचा मानला जातो आणि जेव्हा पत्नी पतीचे ऑक्शन करणार आहे तेव्हा पतीने आपल्या पत्नीचे ताठे रिकामे ठेवायचे नाही पत्नीला तुम्ही एखादी नवीन साडी देऊ शकता किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखादा सोन्याचा दागिना सुद्धा तिच्यासाठी खरेदी करू शकता आणि अगदीच हे करणे शक्य झाले नसेल तर तुम्ही अगदी दहा रुपये किंवा वीस रुपये जे आहे तर ते तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचे आहे ताट जे आहे तर ते अजिबात खाली जाऊ द्यायचे नाही कारण ते अशुभाची मानले जाते म्हणून काहीच शक्य नसेल तर दहा रुपये तर ते तुम्ही ताटामध्ये ठेवू शकता त्याचबरोबर या बलिप्रतिपदेच्या दिवशी विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे दोघांमध्ये भांडण किंवा वाद होणार नाही जर या दिवशी पती पत्नीमध्ये वाद झाले तर ते वर्षभर कायम तसेच राहतात आणि म्हणून ही एक चूक जी आहे तर ती आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाही बली प्रतिपदा हा दिवस तुम्हाला अगदी आनंदाने घालवायचा आहे नक्कीच या दिवसाचे संपूर्ण शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल आता बलिप्रतिपदेच्या दिवशी पतीचे ऑप्शन करण्यासाठी काही शुभ मुहूर्त सांगितले आहेत तर त्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला ऑप्शन करणे शक्य झाले तर त्याच वेळेमध्ये करा पहिला मुहूर्त असणार आहे सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत दुसरा मुहूर्त असणार आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत आणि तिसरा शुभ मुहूर्त असणार आहे संध्याकाळी चार वाजून चोवीस मिनिटापासून ते सहा नऊ मिनिटापर्यंत तर हा हे तीन शुभ मुहूर्त पतीचे ऑप्शन करण्यासाठी म्हणजेच ओवाळण्यासाठी असणार आहेत या मुहूर्तावरती तुम्हाला पतीला ओवाळणे शक्य झाले तर याच मुहूर्तावरती ओवाळायचे आहे कारण मुहूर्त हा खूप शुभ असतो आणि त्याचे फळ हे सुद्धा आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असते नाही या मुहूर्तावरती शक्य झाले नाही तर दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य मिळेल तेव्हा तुम्हाला पतीला ओवाळायचे आहे परंतु ओवाळायचे आहे पतीला तसेच ठेवू नका या दिवशी पतीला ओवाळणे हे खूप शुभ मानलं जाते कारण बऱ्याच वेळा काय होतं की दिवाळीनंतर लगेचच स्त्रियांना माहेरी जाण्याची ओढ लागली असते म्हणून त्या सकाळी सकाळी आवरून माहेरी जात असतात परंतु पतीचे ऑप्शन करूनच तुम्हाला माहेरी जायचे आहे वर्षातून एकदाच येणारा हा अतिशय पवित्र दिवस आहे साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला हा एक अर्धा मुहूर्त असल्यामुळे इतके महत्व या बली प्रतिपदेला दिले जाते म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीच्या उत्तम आरोग्यासाठी उज्ज्वल भविष्यासाठी पतीच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी पतीच्या पत, पती सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी दोघांमधील प्रेम वाढावे यासाठी तुम्हाला पतीचे ऑप्शन करायचेच आहे आणि जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले तर ते सुद्धा तुम्हाला करायचे आहेत जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर हा स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे त्यामुळे तुम्हाला करायचाच आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन